प्रत्येक आईवडिलाला असं वाटतं की आपला मुलगा चांगल्या शाळेत जाऊन त्याचं काहीतरी भविष्य घडावं, परंतु महत्त्व शाळेला नसतं, महत्त्व असतं ते मुलांमधल्या जिद्दीला आणि त्यांच्या गुणवत्तेला. असाच एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. सोशल मीडियावरती असाच एक व्हिडिओ व्हायरल होतोय जो ट्रेनमधील आहे. त्यामध्ये एक मुलगी आणि तिची आजी रोज प्रवास करतात. हाच व्हिडिओ एका व्यक्तीने आपल्या कॅमेऱ्यात कैद केलेला आहे. घरची परिस्थिती अगदी बिकटची, तरीसुद्धा त्याला कसं तोंड द्यायचं ते या मुलीकडून सर्वांनी शिकलं पाहिजे. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की मुलगी ट्रेनमध्येच तिचा अभ्यास करत आहे. घरी जाऊन माहिती आहे की नाही की आपल्याला वेळ मिळेल की नाही, तेव्हा ही मुलगी ट्रेनमध्येच अभ्यास करत आहे. तर या मुलीची शिकण्याची जिद्द पाहून अनेक लोकांनी कौतुक केलेलं आहे. गरिबीतून मार्ग काढते ही मुलगी अशा अनेक कमेंट्स लोकांनी केलेले आहेत. तेव्हा आपण सर्वांनी मिळून या मुलीला तिच्या भविष्यासाठी शुभेच्छा देऊयात.